राम राम मंडळी, आमची बबली जशी दिसते ना तशी अजिबात नाहीये बघा. आता तुम्ही म्हणताल की ह्या बिचारीनं काय केलं. अहो तिला बिचारी म्हणू नका, हिनं काय केलं ना ते सगळं दाखवते तुम्हाला. तर चला मग त्या अगोदर मी हे वाला ड्रेस घालते. सुंदर दिसायला ना हा ड्रेस, पण तिच्या दाताने ह्या ड्रेसला चार चांद लावलेत बघा. आता कसं घालू या ड्रेसला, जिथं तिथं तिनं भोका पाडून ठेवले, घरात सुद्धा घालायच्या लायकीचं ठेवलं नाही या ड्रेसला तिनं. ते तर जाऊ द्या हो, माझा ड्रेस होता, पण हे गिरायकाचा ड्रेस आहे ना, गिरायकाच्या ड्रेसला सुद्धा तिनं फाडून ठेवले. आता मला याचे दोनशे रुपये द्यावे लागते त्या बाईला. अगं बबले, हे सगळं उंदराचं काम आहे ग, तू मांजर आहेस मांजर. तुमच्या पण घरातली माऊ अशीच करते का हे कमेंट बॉक्स मध्ये सांगायला विसरू नका. आता तुम्ही सांगा मी हिच्यासोबत काय करू. तिचा आतंक एवढ्यावरच थांबला नाही हो, तिनं अजून काय काय कुठं नाही केले ते पण सांगते तुम्हाला. काही दिवसाखाली मला झाली होती सर्दी, त्या काळामध्ये तिनं माझा हा एक, हा दोन, हा तीन, हे तर उंदरासारखा फाडून काढले, हे चार विथ प्रूफ दाखवलेला आहे बघा. आणि हा पाचवा रुमाल तर पन्नास रुपयाचा होता, हे बी तिनं फाडून काढलाय बघा बघा. आणि हे सगळं मी माझ्या आईला दाखवलं तर माझ्या आई म्हणते जाऊ दे पिल्लू हाय म्हणते, तिचा लाड करते.